राजेश अगरवाल राज्याचे नवे मुख्य सचिव. आधार, जनधन, डिजिलॉकर धोरणामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारे IAS. राज्याच्या मुख्य सचिवपदाची जबाबदारी राजेश अगरवाल यांच्या खांद्यावर येणार आहे. सध्याचे मुख्य सचिव राजेश कुमार मीना हे 30 नोव्हेंबर रोजी निवृत्त होणार आहेत. त्यांच्यानंतर 1 डिसेंबरपासून राजेश अगरवाल हे मुख्य सचिव असतील. राजेश अगरवाल हे 1989 बॅचचे IAS अधिकारी आहेत. त्यांच्याकडे याआधी केंद्र सरकारच्या दिव्यांग खात्याच्या सचिवपदाची जबाबदारी होती आणि याआधी 30 जून 2025 रोजी राजेश कुमार मीना यांची महाराष्ट्राच्या मुख्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आली होती. त्यांची कारकीर्द आता 30 नोव्हेंबर रोजी संपणार आहे. त्यानंतर मुख्य सचिवपदाचा पदभार हा राजेश अगरवाल यांच्याकडे हस्तांतरित केला जाणार आहे. राजेश अगरवाल यांना प्रशासनात दीर्घ अनुभव असून त्यांचे काम तेवढेच प्रभावी ठरलेले आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान, वित्तीय सुधारणा, सामाजिक कल्याण योजनांमध्ये अग्रवाल यांनी केलेली कामगिरी त्यांना देशातील प्रगतिशील प्रशासकांपैकी एक बनवते. Bureau report, SBN Marathi, Mumbai.